जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो. जय शिवाजी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
जनतेच्या मनातील मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर आज अकोला शहरातील मुख्य पोस्ट ऑफिस चौकात लावले. हे बॅनर आज सकाळी अज्ञातांनी फाडल्याने शिवसैनिक संतप्त झाले. मोजके शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. जिल्हाधिकारी यांच्या बंगल्यासमोरचा हा प्रकार पोलिसांना कळताच सर्व शिवसैनिकांना ताब्यात घेत सिटी कोतवाली पोलिसात आणण्यात आले. बॅनर फाडणाऱ्याच्या विरोधात कडक कारवाई करा असा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे. पोलिसांनी मध्यस्थी केल्याने सकाळी कामाच्या वेळी रास्ता रोको टळला, पण बाहेर गावाहून अकोल्यात आलेल्या बसेस व रस्त्यावरील वाहतूक काही काळ थांबली होती. शिवसैनिकांनी जोरदार नारेबाजी करत तानाशाही न चलेंगीच्या घोषणा दिल्यात.
जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.